चला आज आपण बनवूया झटपट अशी मोकळी मोकळी एकदम अंडा भुर्जी, तशी गाड्यावर भेटते अशी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर अंडा भुर्जी बनवण्यासाठी इथे आपण एक जाड तळाची कढई घेतली बघा. याच्यात दोन चम्मच तेल टाकायचं आपल्याला. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण तीन मोठे कांदे बारीक कट करून घेतले. तर भुर्जीमध्ये ना कांदा थोडा जास्त टाकायचा. तर कांदा आपल्याला बघा गुलाबी रंग होईपर्यंत छान भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम इथे फास्ट ठेवायची. आता हे ना पा भुर्जी पावाबरोबर या तर आपलं भात डाळ भाताबरोबर एकदम छान लागते, तर तुम्हाला आवडेल तशी. तर कांदा आपण फास्ट गॅसवर एकदम छान असा गुलाबी रंगावर फ्राय करून घेऊ. तीन चार मिनटं लागतात बघा फ्राय व्हायला फास्ट गॅसवरच. आणि कांदा कधी पण फास्ट गॅसवरच फ्राय करायचा. आणि एकदम बारीक चिरून घेतला की झटपट असा फ्राय होतो. कांदा बघा दोन तीन मिनटं झाले आणि आपला छान कांदा असा फ्राय झाला आहे लाल कलरवर. तर त्यात आपण दोन मोठ्या साईजचे टमाटे घेतले होते, ते पण असे बारीक चिरून घेतलेत बघा. तर टमाटे पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ते गोलवाले टमाटे येतात ना, ते थोडे आंबट असतात, तर तुम्ही जर गोलवाले टाकत असाल तर जास्त नका टाकू, नाही तर मग तुम्हाला आंबट आवडत असेल त्या हिशोबाने टाका. तर चवीप्रमाणे याच्यात मीठ टाकले, कारण मीठ टाकल्यामुळे ना झटपट अशी पटकन आपलं टमाटर गाळ होईल. दोन तीन मिनटंच आपल्याला ठेवायचं टमाटर पण. तर इकडे आपण बघा टमाटर आपले एकदम सॉफ्ट झाले बघा. तर इकडे मी हिरवी मिरची, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर बघा. हिरवी मिरची थोडी जास्त घेतली कारण मला थोडीशी चटणी नाही झणझणीत बनवायची भुर्जी. तर आपण छानपैकी याला मिक्स करून घेऊ. त्यानंतर एक चमच आपण हळद टाकायची याच्यामध्ये. आणि हा ठेचा बनवलेला आहे ना आपण, तो याच्यामध्ये दोन तीन मिनिटांसाठी बघा व्यवस्थित फ्राय करून घेऊ. म्हणजे ना हे टमाटर कांदा पण एकदम असं तिखट, त्याला तिखटपणा लागेल. टमाटर एकदम सॉफ्ट झालं ना तर भुर्जी पण छान लागते खायला. दोन तीन मिनटं झालेत बघा व्यवस्थित मिक्स करून घेऊन. आता इकडे मी चार अंडे फोडून घेतलेत बघा. मी दोन माणसासाठी भुर्जी बनवलेली आहे. हे पहा, तर व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित मिक्स करून घ्या, म्हणजे ना व्यवस्थित सगळीकडे याला आपलं मीठ लागलं पाहिजे. मीठ आपण आधीच टाकले कांदा टमाटे, त्यामुळं मीठ बघा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवूया. आणि झाकण ठेवून आपल्याला स्लो गॅसवर याला तीन ते चार मिनिटासाठी ठेवायचं आहे. हे बघा चार मिनटं झालेत आणि बघा भुर्जी ना अशी फुलून मस्त वर आली, तयारच झाली आपली भुर्जी. तर आपण आता याला मिक्स करून घेऊ. हे घामाचं पाणी पडलं याच्यावर थोडंसं, हे बघा एकदम मस्त अशी भुर्जी आपली तयार झाली आणि झटपट होते, कुठल्याही जास्त काही याला मेहनत नाही लागत. एकदा व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेऊया. आता आपण ना गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर याच्यात टाकू भरपूर अशी कोथिंबीर. एकदम मोकळी आणि मस्त अशी आपली भुर्जी तयार झाली बघा. तर तयार आहे आपली झटपट गाड्या मिळते अशी भुर्जी. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.